श्रावण महिन्यामध्ये गोडाधोडाचे पदार्थ बरेच केले जातात. आज आपण gulachi lapshi पौष्टिक, मऊसूत, दाणेदार अवघ्या दहा मिनिटांमध्ये झटपट कुकरमध्ये पाणी आणि गुळाचं योग्य प्रमाण घेऊन कशी बनवायची याची सोपी साधी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे घरातील कुठलीही वाटी पेला सेट करा आणि सर्व मापं त्या एकाच वाटीने घ्या. इथे मी एक वाटी याप्रमाणे गव्हाचं जाडसर दलिया किंवा रवा घेतलेला आहे. हा दलिया तीन प्रकारांमध्ये मिळतो, पण मी इथे घेतला आहे मध्यम जाडीचा. आता एक वाटी रव्याला तीन वाट्या पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे पाणी दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवलं आहे. तोपर्यंत कुकरमध्ये पाव वाटी इतकं साजूक तूप घालूया. तूप हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम लहान करायची आणि एक वाटी गव्हाचा दलिया परतून घ्यायचा आहे. आता गॅस फ्लेम मध्यम करायची आणि याला तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप सुटायला सुरुवात होते आणि तसेच याचा रंग देखील बदलायला सुरुवात होते आणि खमंग सुगंध सुटायला सुरुवात होते. इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे मी चार पाच मिनटं मध्यम आचेवर परतून घेतलं आहे. आता यात उकळतं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मात्र थोडंसं काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण पाणी उकळतं आहे आणि आपला दलिया देखील खूप गरम आहे. अशा वेळी अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. जर तुम्हाला ही लापशी अगदी मऊसूत हवी असेल तर साडेतीन वाट्या पाणी घालायचं आहे. आणि जर का तुम्हाला पाण्याऐवजी दुधामध्ये करायची असेल तरी देखील साडेतीन वाट्या दूध घ्या, कारण दूध हे घट्ट असतं. आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्या झाल्या आहेत आणि हे बघा, असा मोकळा मोकळा हा दलिया शिजला गेला आहे. हा दलिया मी हाताने दाबून बघते, छान शिजला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. इथे मी ज्या वाटीने दलिया मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा. गुळाऐवजी साखर वापरली तरी एक वाटी साखर घ्या, पण मी सजेस्ट करेन की लापशी ही गुळामध्येच टेस्टी लागते. आता गूळ विरघळेपर्यंत असं परतत राहायचं आहे. गॅस फ्लेम लहान ठेवून हे असं परतत राहायचं. गूळ जसा जसा विरघळायला सुरुवात झाली की हे मिश्रण सैलसर वाटायला लागतं. पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ देऊया. दोन मिनिटानंतर गूळ पूर्णतः विरघळलेला आहे हे पाहू शकता. आता जशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तसंच हे तयार झालं आहे.
लापशी थोडीशी सैल ठेवावी कारण थंड झाल्यानंतर पुन्हा घट्टसर होते. आता यात मी आधीच बदाम, काजू, मनुका थोड्याशा तुपावर परतून घेतले आहेत, ते ह्यात घालायचे. एकदा हे परतून घेतल्यानंतर यात टाकूया प्रत्येकी चिमूटभर जायफळ, सुंठ आणि वेलची पूड घालून पुन्हा परतून घ्यायचं. आता आपली गव्हाची लापशी बनवून तयार झाली आहे. दहा मिनिटांमध्ये मऊसूत, लुसलुशीत, दाणेदार लापशी बनवून तयार होते. त्यावर मी सजावट केली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.